बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur विधानसभेचा महासंग्राम आपण सगळ्यांनी अनुभवला. या महासभेच्या महासंग्रामामध्ये नेमकं कुठली vidhansabha कशा पद्धतीने जाते, वेगवेगळ्या मतदारसंघाची आपण चर्चा करत असतो. प्रामुख्याने चर्चेत असलेला मराठवाड्याचा प्रवेशद्वार vaijapur vidhansabha मतदारसंघ, या ठिकाणी महायुतीकडून प्राध्यापक रमेश बोरनारे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी आणि सर्वपक्षीय उमेदवार म्हणून जे आहेत तर अपक्ष उमेदवार एकनाथराव जाधव. तिरंगी लढतीमध्ये कशा पद्धतीची घडामोड होत आहेत, काय काय गोष्टी घडतात, या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ निष्ठावंत शिवसैनिक, ज्यांनी स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब यांच्यासोबत काम केलं, ते जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आसाराम आबा रोठे. खूप खूप स्वागत. जे दिग्गज वकिलांपैकी एक त्यांचं नाव आहे म्हणून ॲडव्होकेट आसाराम आबा रोठे आपल्यासोबत आहेत. आबा, आर एम वाणी साहेब गेल्यानंतर या मतदारसंघामध्ये जी काही स्थिती आहे ती स्थिती आणि ते चित्र बदलण्याची जबाबदारी प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि आमदारकीच्या माध्यमातून त्यांनी तीन हजार कोटी रुपयाचा तालुक्यात विकास केला. तर तो विकास जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत या पक्षाच्या तुमच्यासारख्या काही नेत्यांना तो मान्य होत नाहीये, काय सांगा?
आता हे आम्ही वर्तमानपत्र, भाषणं त्याच्यातून ऐकतो का vaijapur तालुक्याला तीन हजार कोटी रुपयाचा निधी मिळाला, परंतु तीन हजार कोटी रुपयाचा निधी आणून पाहिजे तसा विकास, मग तो रस्त्याचा असेल, पिण्याचा पाण्याचा असेल, आरोग्याचा असेल, असं काही विकास आमच्या नजरेत पुढे दिसून येत. त्याच्यामुळं तीन हजार कोटी रुपये आणूनही आणले असतील तर विकासाचं काहीतरी चित्र या तालुक्यात बदलायला पाहिजे होतं, असं काही बदललेलं आमच्या सारख्याला वाटत.
आमदारांचं म्हणणं आहे की मी गाव खेड्यापर्यंत जिथे ज्या गावाला डांबर माहीत नव्हतं त्या गावामध्ये डांबरीकरण केलं, रस्त्याचं एक वेगळं नेटवर्क केलं, पाण्याच्या समस्येवरती मात करण्यासाठी विविध ठिकाणी केटीवर नादुरुस्त होते ते बंधारे केले आणि असे असंख्य कामं केले, त्यामुळं vaijapurचा चेहरा मोहरा बदलण्यास कुठेतरी सुरुवात होते असं त्यांचं मत आहे.
हे बघा, लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर त्याला आपल्या मतदारसंघामध्ये शासनाच्या जे काही वेगवेगळ्या योजना असतात त्याच्याबद्दल निधी आणावाच लागतो, परंतु तो निधी आणत असताना त्याचा किती चांगल्या प्रकारे उपयोग झाला हा महत्त्वाचा भाग असतो.
आता तुम्ही ते म्हणता त्यांनी रस्त्याचे जाळे पसरले वगैरे, तर अनेक वर्षांपासून त्याच्यानंतर खुलासे आले की आमच्या गावाला अजून डांबरे असताना, गावात जायला झाड असताना किती वेळा त्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला. हे कशातच होतंय. याच्यावरून हा पैसा फार काही सार्थकी लागला किंवा आणला असेल तर त्याच्यामध्ये फार मोठा घोटाळा झाला असेल असं आमच्यासारख्याचं मत.
आबा, जनरली जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे भाजप सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही यांची योग्य भूमिका जे आहेत बाळासाहेब ठाकरेंची होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षात आल्यानंतर किंवा पक्षाची सत्ता धुरा हातात घेतल्यानंतर काँग्रेस विचाराला खतपाणी घातला आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्याचा आरोप होतो.
हे बघा, समाजकारण राजकारण करत असताना काही तडजोडी कराव्या लागतात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंना जो शब्द त्यांनी दिला होता की यावेळेस तुम्हाला आम्ही मुख्यमंत्रीपद देऊ तुमच्या पक्षाला, असं काही बंद खोलीत चर्चा झाल्या तर ते नेहमी सांगतात, शब्दावर सांगतात. परंतु त्यांना त्यांनी ते देण्याचं नाकारलं, म्हणून नाईलाजास्तव त्यांना या आघाडीमध्ये आघाडी करून त्यामध्ये मुख्यमंत्रीपद सांभाळावं लागलं. आणि ते मुख्यमंत्री सांभाळत असताना त्यांनी अडीच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, कोविडचा बहुतांश काळ असताना सुद्धा फार मोठ्या प्रकारात चांगलं काम कोविडमध्ये केलं, लोकांना वाचवण्याचं काम केलं, कुटुंब प्रमुख म्हणून लोकांना मदत केली. आणि म्हणून काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसली म्हणजे फार मोठं काही पाप केलं असेल तर भाग नाही. आता ही काँग्रेसचा राष्ट्रवादी भाऊ जो भाऊ आहे, मावस भाऊ, तो आहेच नाही या सरकारमध्ये मांडीला मांडी लावून बसलेला. त्याच्यामुळे राजकारणामध्ये जरी उद्धव साहेबांनी काँग्रेसची महाआघाडी म्हणून सरकार स्थापन केलं असेल, परंतु स्वतःच्या पक्षाचे विचार घेत त्यांनी गहाण ठेवले नाही.
एक दुसरा एक प्रश्न विचारला जातो विरोधकांकडून, आबा तुम्ही ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्षांचा तुमचा शिवसेनेचा संबंध आहे, अनुभव आहे, मग शिवसेना निष्ठावंतांना किंमत देते तर मग निष्ठावंतापैकी अविनाश गलांडे, संजय निकम त्यावेळेला होते, भाऊसाहेब चिकटगावकर नंतर आले होते, त्याशिवाय आणखी काही लोक आहेत, बंडू वाणी आहेत, आर्यन वाणी यांचे चिरंजीव, तुमच्यासारखे ज्येष्ठ नेते आहेत, अशा लोकांना निष्ठावंतांना का तिकीट दिलं नाही असा आरोप त्यांच्याकडून होतो.
हे बघा, राजकारणामध्ये परिस्थिती पाहून पक्षाने निर्णय घ्यावा लागतो. कारण समोरचा उमेदवार पैसे कमवून आर्थिकदृष्ट्या जर सबल झाला असेल तर त्याच्यासमोर एखादा आर्थिकदृष्ट्या कमकुवत माणूस उभा करून तो फार केला असं वाटत नाही. लोक त्याची चेष्टा करतात आजच्या परिस्थितीमध्ये. तुम्ही आता सार्वजनिक निवडणुकीत बघत असाल, सामान्य उमेदवार उमेदवार उभा असतो, लोक म्हणतात कशाला उभं राहिलं, पण त्याचं काम असेल, समाजात मान मर्तबा असेल, परंतु लोक त्याच्या पाठीशी यायला तयार नसतात.
अशामुळे पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आणि पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून येण्यासाठी पक्षाला ऐनवेळी असे निर्णय घ्यावे लागतात. निष्ठावान जरी असले तर निष्ठावानांना वेगळी वेगळी संधी दिल्या जाते, असं तर काही भाग नाही.
आमदारांनी आरोप केला आहे मागे काही दिवसांपूर्वी की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे तिथं पैसे देऊन उमेदवारी दिल्या जाते असा आरोप आहे. तर मग डॉक्टर दिनेश परदेशी यांना सुद्धा पैशाच्या बळावरच उमेदवारी दिल्या गेली असं भाऊसाहेब ताते त्यांच्या भाषणामधून सांगत असतात.
अहो, भाऊसाहेब ताते तर सांगण्यात काय अर्थ आहे? भाऊसाहेब ताते फक्त तिकीट मिळण्याच्या उद्देशाने या पक्षात आले होते, त्यांचा दुसरा काय हेतू होता? आणि शिवसेना पक्षात तिकीट पैसे देऊन तिकीट मिळते दिलं जातं, बोर्डाने सांगावं त्याने किती कोटी रुपये कोणाला दिले, त्याला तिकीट दिलं पक्षाने, तर त्याने कोणाला किती पैसे दिले हे त्यांनी जाहीरपणे सांगावं. आणि म्हणून अशा प्रकारचे जे निवडणुकीत बोललं जातं त्या आरोपाचे काही तथ्य नाही.
काय वाटतं आबा, मतदारसंघामध्ये तुम्ही बऱ्याचशा गावामध्ये परिचित, शिवसेनेचे एक नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, तर या मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये जनता कौल कुणाला देईल, कशा पद्धतीने देईल आणि का देईल?
हे बघा, आता मी आजारी असल्यामुळे फार काही फिरत फिर फिरलो नाही कुठे, परंतु लोकांचा कानोसा घेतला असता लोकांना या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण घडलं, पक्ष फोडाफोडीचं, आमदार फोडण्याचं, हे लोकांना पटलेलं नाही. आणि लोकांना या सरकारबद्दल एक प्रकारची तिरीक लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि सरकार जे अडीच वर्षात काम करतं त्यामध्ये केंद्र सरकारचा हस्तक्षेप वाढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग बाहेर पडवले जातात, इथे बेरोजगार लोकांना नोकऱ्या मिळत नाही, महागाईची उच्चांक गाठलेला आहे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची जनता त्यांना हे पूर्वी उद्धव साहेबांचं जे सरकार होतं, काँग्रेस उद्धव साहेबांनी राष्ट्रवादीचं, ते सरकार चांगलं काम करत होतं आणि परत ते सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे अशा प्रकारची भावना संपूर्ण लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये परत हे जे आघाडीचं सरकार आहे ते परत येणार आहे, त्यामध्ये कोणत्या प्रकारची शंका नाही.
शेवटचा जाता जाता महत्त्वाचा प्रश्न आहे, दोन्ही उमेदवार सगळ्या गोष्टींना सक्षम आहेत आणि यावेळेला ही निवडणूक जातीय समीकरण एक आणि दुसरा विषय म्हणजे आर्थिक जो घोडेबाजार आहे मतदात्यांसोबत, तर असा काही प्रकार होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं का?
आता लोकांच्या सांगण्यावरून ऐकून असं वाटतं की पैसे वाटप तर उपास चालू आहे, परंतु पैशाने फार मोठा परिणाम आहे.
दोन्ही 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 उमेदवारांचा विषय
असं तो असं एकाने एक केलं म्हणजे दुसरं करतोच ना.
त्याच्यात काही अडचणीचा भाग नाही ना, ते करावंच लागतं. मग सक्षम उमेदवार कशाला म्हणतात? त्याच्यामुळं जर पैसे वाटतच असतील दोन्ही उमेदवार, मला काही म्हणजे असं काही दिसलं नाही, परंतु वाटतच असतील तर त्यात काही परिणाम फार होईल असं मला वाटतं.
दुसरी एक गोष्ट जर विचारात घेतली आबा, तर डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे पक्षाने त्यांना तिकीट दिलंय तर पक्षाची भूमिका योग्य आहे का?
हे बघा, आता पक्षाने त्याला उमेदवारी दिली, त्यामुळे पक्षाने दिलेली उमेदवारी हे सगळ्या गोष्टीचा विचार करून दिली असावी. त्याच्यामुळं आणि दिनेशचा आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या गावामध्ये राजकारण करताना बघतो आणि तसं ते राजकारण आहे ते पण स्वभावच आहे. लोकांना विश्वासात घेऊन लोकांची कामं करण्याची त्याची हातोटी चांगली आहे. त्याच्यामुळं त्याने दोन निवडणुका यापूर्वी विधानसभेच्या सुद्धा निवडणूक लढवल्या असल्यामुळे ग्रामीण भागाशी सुद्धा कार्यकर्त्याशी त्याची नाळ जुळलेली आहे. त्याच्यामुळे तो एक सक्षम उमेदवार या निवडणुकीमध्ये दिसतो.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते ॲडव्होकेट आसाराम आबा रोटे, जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख म्हणून त्यांचं काम आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये आबांनी बऱ्याचशा गोष्टी पक्षासाठी योगदान स्वरूपात दिलेल्या आहेत. आता आबांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. यासोबतच थांबूया इथेच, कार्यक्रमात वेळ झाली थांबण्याची. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदाच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.